कोयना धरण परिसरात पावसाची तुफान बॅटिंग, चार दिवसात वाढले तब्बल अकरा टी एम सी पाणी. धरणात पाण्याची मोठी आवक, कोयना धरणातून विसर्ग सुरू. गेली चार ते पाच दिवस कोयना धरण परिसरात मुसळधार पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे. यामुळे धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ होत असून गेल्या चार दिवसात तब्बल अकरा टी एम सी पाणी धरणात वाढले आहे. सध्या धरणात तेहतीस पॉईंट छप्पन टी एम सी पाणीसाठा असून मुसळधार पावसामुळे धरणात चाळीस हजार पाचशे तीन क्युसेक्स पाण्याची आवक होत आहे. कोयना धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याचे लक्षात घेऊन धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज सकाळी नऊ वाजता कोयना धरण पायथा विद्युतगृहातून एक युनिट सुरू करून एक हजार पन्नास क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आला आहे. यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ होण्याची शक्यता असून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान कोयना धरण परिसरात सत्याऐंशी मिलीमीटर, नवजा परिसरात अठ्ठ्याण्णव मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात चौऱ्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तुफानी पावसामुळे कोयनानगर परिसरातील धबधबे ओसंडून वाहू लागले आहेत. तसेच कोयनानगर परिसर हिरव्यागार निसर्गाच्या हिरवाईने नटला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.